सांगलीमध्ये भाजपाचे दोन उमेदवार, एक काका दुसरे दादा, राऊतांचा घणाघात. SANJAY RAUT यांची विशाल पाटील यांच्यावर पुन्हा टीका आहे. सांगलीमध्ये भाजपाचे दोन उमेदवार उभे आहेत, एक काका संजय काका पाटील आणि दुसरे दादा विशाल दादा पाटील. दोन्ही उमेदवारांना भाजपला रसद पुरवायची असेल तर भाजपने पुरवावी. काका आणि दादाच्या प्रचारासाठी काल योगी आले होते, पुन्हा भोगी येतील अशी टीका सुद्धा संजय राऊतांनी केली आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघात आता तिरंगी लढत होत आहे. भाजपकडून तिसऱ्यांदा संजय काका पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून चंद्रहार पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील अशी लढत होत आहे. SANGLI लोकसभेची निवडणूक विशाल पाटील यांनी 2019मध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढवली होती, मात्र त्यांचा त्यावेळी पराभव झाला होता. संजय काका पाटील, गोपीचंद पडळकर आणि विशाल पाटील अशी लढत त्यावेळी झाली होती.
योगी आदित्यनाथची केली जात नाही. मी सांगितलं त्यांना, मोदींचे हेलिकॉप्टर तपासा, अमित शहांची तपासा, फडणवीसांची तपासा, पण विरोधी पक्षांना त्रास द्यायचा. आम्ही किती कार्यक्षम आणि निष्पक्ष आहोत हे फक्त विरोधी पक्षाच्या बाबतीत कारवाई करून ते दाखवतात.
एकाच हेलिपॅडवर दोन हेलिकॉप्टर होते, एक तुमचं आणि योगीचं.
हो,
तुमचं होतं आणि त्यांचं होत नाही.
पाहू ना आपण योगींनी काय आणलं असेल आणि काय गेलं असेल कुठे. कसं आहे, या सांगलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार उभे आहेत. सांगलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार उभे आहेत. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा असं म्हणतो की ठीक आहे, दोन उमेदवारांना रसद पुरवायची असेल तर ती भारतीय जनता पक्षानं पुरवावी. एक काका आहेत, एक दादा आहेत. काका आणि दादांच्या प्रचारासाठी काल योगी आले, उद्या भोगी येणार आहेत. येऊ द्या ना, आम्हाला चिंता नाही. आम्ही आमच्या उमेदवाराचा प्रचार करतोय. आमची विमानं तपासा, आमच्या गाड्या तपासा, आमच्या खोल्या तपासा, काही हरकत नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.